SANGLI त अचानक आलेल्या वादळी वाऱ्या आणि गारपीट पावसामुळे SANGLI च्या ऐतवडे खुर्द येथे दोन घरांवर झाड पडून नुकसान. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील वैभव बाळासाहेब दाईंगडे आणि दत्तात्रय शहाजी पाटील यांच्या वारणा शिक्षण संस्थेच्या शेजारी असणाऱ्या घरावर आज झालेल्या अचानक वादळी वाऱ्यासह गारपीट पावसामुळे झाडे पडून मोठे नुकसान झाले आहे. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. काल दिवसभर उन्हाची लहीलही होत असताना विजेच्या कडकडाटासह ऐतवडे खुर्दसह कुंडलवाडी, चिकुर्डे, देवर्डे आदी परिसरात काल अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपून काढले. यामध्ये ऐतवडे खुर्दमधील दोन घरांवर झाडे पडल्याने भिंत पडून मोठे नुकसान झाले, तर वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी झाडे रस्त्यावर पडली. ऐतवडे खुर्द येथील रस्त्यालगत असणारे अनेक शेत वस्तीवरील पत्र्याची छपरे उडून गेली. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. तसेच या पावसाने सर्वत्र गारवा निर्माण केलेला असून हा पाऊस ऊस पिकाला वरदायी ठरणारा असल्याचं शेतकऱ्यांकडून बोललं जात आहे.
मी प्रदीप शिवाजी पवार, मुक्काम पोस्ट ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI. शिवराज विद्यालयासमोर काही मिनिटापूर्वी अचानक झालेल्या वादळी पावसामुळे आमचे मित्र वैभव बाळासाहेब दांगडे व दत्तात्रय शहाजी पाटील यांच्या घरावरती प्रचंड मोठी झाडं पडून घराचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. तरी संबंधित विभागाकडून संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून संबंधित या गरीब कुटुंबांना आर्थिक सहाय्य मिळावे अशी अपेक्षा व्यक्त करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.